नाही, कोणालाही निवडून द्या, तात्पुरते हो म्हणतात, शेवटी गेलं तर आम्ही तुम्हाला ओळखत नाही. काय मतलब काय आहे?
हा गड्डा इथे झालेला आहे आणि किती किती दिवस झाले ताई याला?
त्याला जवळपास वर्ष होत आहे.
पंधरा दिवस झाले, एक महिना झाला की इतका भयंकर त्रास राहतो आणि पूर्ण संडास बाहेर निघते या गटरातून.
बापरे.
बरोबर येतं वोटिंग मागायला.
वोट मागायला बरोबर.
हो, काम हो करून देतो करून देतो म्हणते आणि देतच नाही.
वोट आला कोण्या कोणीच हा कोणी कोणीच नाही.
तर काम निघून झालं का तुम्ही तुम्ही कुठले कोण नाही येत.
महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. आठ वर्षांनंतर या निवडणुका होत आहे आणि अशामध्ये जे मतदार आहेत, आपली जनता आहे, नागरिक आहे, त्यांच्या अपेक्षा आणि त्यांचे मत जाणून घेणं खूप गरजेचं आहे. प्रशासक राज होता आणि यामध्ये विभागाचे कितपर्यंत विकास झाला आहे, डेव्हलपमेंट झाला आहे, हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. खरं तर आता मी जिथे तुम्हाला उभी दिसते हे बघा, या पद्धतीचे इथे रस्ते आहेत. या विभागामध्ये नागरिक कसे येत असतील? हे लहान मुलं आहेत, लहान मुलं इथनं खेळतात जातात आणि पडलं तर कोण जबाबदार? हा बघा. बापरे.
अजूनपर्यंत तिथे विकास तर काही झालेला नाही आहे. मत तर आम्ही देऊन चुकलेलो आहोत खमडला, पण काही विकास झाला नाही.
हम्म. हम्म.
आणि विकास होण्यापूर्वी मत देण्याच्या पूर्वी विचारलं होतं की इथे खूप साऱ्या काही आम्ही गोष्टी करू बा, असं तुमच्यासारखे सर्वे करायला जसे आता तुम्ही यासाठी आले तसे सर्वे करायसाठी अगोदर पण आले होते.
हम्म. हम्म.
त्यामध्ये त्यांनी म्हणाले होते की आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बघू बा, आम्ही फक्त एवढंच ठेवलेलं आहे की आम्हाला जाण्यापुरती तरी मार्ग द्या, की आमची एक छोटीशी टू व्हीलर किंवा जे लहान मुलं म्हणा या मोठे जे माणसं आहेत ते त्या व्यवस्थेमुळे इथे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यामुळे त्यांना चालता उठता बसता येत नाही आहे आणि याच्यामुळे त्यांना बिमारीचं पण धन होत आहे.
हम्म. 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 ताई, काय अपेक्षा आहेत?
बस ही लाईन क्लिअर करू करायला पाहिजे.
मला दाखवू शकता तुम्ही कुठे काय?
हो बिलकुल.
बापरे.
यामुळे यामुळे नाही का पुष्कळांना चालता येत नाही. जर कोणी येतो आहे तर एक दोन जण व्यक्ती पडलेले पण आहे यामुळे, आणि लहान मुलांना पण प्रॉब्लेम्स बिमारीचं धन होत आहे.
बरोबर. आणि स्मेल पण खूप येतोय, खूप खूप.
हां, प्रत्येकाच्या घरात येतं की आम्ही काहीच करू नाही शकत आहे याबाबत. तसंच इथे पण आहे, हा एक बुजोला आहे, आम्ही वर्गणी करून बुजोला आहे तो, त्याच्या पुढे अजून आहे.
बापरे. म्हणजे तुम्ही इथे बघाल रस्ताची साईजही छोटी आहे आणि त्या रस्त्यांच्या मध्ये इथे घरं आहेत, लहान मुलं खेळत असतात, त्यासोबतच इथे तुम्ही बघा, तुम्ही स्वतःच्या डोळ्याने बघत असाल किती मोठा हा गड्डा इथे झालेला आहे. आणि किती किती दिवस झाले ताई याला?
याला जवळपास वर्ष होत आहे.
वर्ष होत आहे.
हा स्लॅब तुटलेला आहे, म्हणजे हा गडर लाईन नाही आहे, हा जो स्लॅब आहे हा स्लॅब तुटलेला आहे.
आणि ओके. आणि हम्म.
याची ॲप्लिकेशन आम्ही दिलेली आहे सहा महिन्या पहिले, तर तेव्हा त्यांनी हे गोटे आणून लावले, पण हे नाही त्या स्लॅब नाही टाकली.
बापरे.
हे होणार आहे होणार आहे, आता गेल्या चार पाच वर्षापासून चालू आहे, पण
आणि
सर्व पाहून जाते, अप्लिकेशन द्या, हे द्या, ते द्या, पण कोणी येत नाही, बघत नाही.
अजूनपर्यंत केलं नाही आहे त्याने.
आम्ही त्यांना जाऊन सांगते तर कोणी ऐकत नाही.
आता निवडणुका आहे महानगरपालिकेच्या, तुमचे नगरसेवक कधी आले विचारलं?
हा हा नाही विचारलं.
नाही, अजूनपर्यंत कोणीच नाही आलं.
कोणी हे तबाने, प्रमोद तबाने.
कोण आहे तुमच्या याच्यामध्ये? अजूनपर्यंत नाही आले, विचारलं पण नाही.
नाही नाही.
ही खूप भयानक स्थिती आहे. म्हणजे इथे नागरिक राहतात लहान.
अ, लहान मुलं येतात, लहान शाळा आहे, जास्ती आहे.
आणि या वस्तीत लहान मुलं जास्त आहेत, प्रत्येकाच्या घरी दोन दोन तीन तीन मुलं आहेत.
तुम्ही सकाळी येऊन बघा किती मुलं राहतात इथे.
आता इथेच बघा, तिथे दोन मुलं आहेत, मलाच दोन मुलं आहेत.
त्या दिवशी ते ना- अ, ते नाला दोन, मग ते मुलं जातात तिथे.
हम्म.
ते ते तेवढा मोठा गड्डा करून ठेवला तो बघ पुढे.
बापरे, तिकडे पण अं, पुढे पण खूप मोठा.
रस्ता बंदच होऊन गेलाय,
ते मुलं
या ताई,
जातच नाही येत.
आम्ही आम्ही जाता येता त्या मुलांना रागवतो की जाऊ नका, जाऊ नका.
हो, जातच नाही येत ताई.
इथून तर अं, रस्ताच नाही मला वाटतं जायला.
रस्ता होता पूर्वी, पण आता बंद झालेला आहे.
पूर्ण नाला आहे ना, ते मुलं
बापरे,
ते म्हणाले होते की आम्हाला आम्ही उंच करून देऊ, तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही.
इथे लिमिट संपली मला वाटतं, कारण इथे जायसाठी रस्ताच नाहीये.
नाही, अगोदर होता.
रस्ताच नाही.
आता ती गाडी आली होती, त्या गाडीने काय केलं काय नाही केलं, ते यामुळे असं झालंय की आता जाण्यासाठी काही रस्ता नाहीये. म्हणजे या दिशेने जे घर आहेत त्यांना जाण्यासाठी मार्गच नाही अजिबात.
हम्म. छोट्या मुलांना बिलकुलच भीती आहे
दोन तीन जण जे आहेत, हे जे या दिशेचे जे घर आहेत ना, त्यासाठी आम्ही पायी पण कसं जावं, तर हा एक प्रॉब्लेम्स आहे.
हा हा. हम्म.
आणि लहान मुलांना कसं बघत राहावं.
निदान आम्हाला पायी जाण्यासाठी सरळ मार्ग तर हवे, किंवा मुलाबाळांना सरळ जाता येईल तसे जर मार्ग तर हवे, तसा मार्ग नाहीच आहे इथे.
हम्म. नाही,
इतका तरी मार्ग असायला पाहिजे की जाण्या येण्यासाठी आम्हाला सुरळीत जागा मिळाली पाहिजे. तिथे काहीच जाण्या येण्यासाठी जागा काहीच नाही आहे. आणि म्हाताऱ्यांना आणि लहान मुलांना जास्त त्रास होतो ह्या गोष्टींचा, आणि बिमारीचं पण धन वाढत आहे. सर्दी खोकला ताप सगळ्या ह्या ज्या ज्या गोष्टी आहेत ह्या जास्त वाढलेल्या आहे या एरियामध्ये.
पूर्ण आमच्या घरामध्ये मच्छर येतात.
बिलकुल बिलकुल, मी तुमच्याकडे येते.
या एरिया विचारामुळे खूप आला आहे.
बोला ताई.
हे आमच्या घरामध्ये पाहणं, हे नाला आहे तर किती मच्छर येतात. हे खोदून ठेवलं, किती परेशानी आहे. आ?
हम्म.
या ना इकडे, या ना तुम्ही.
थांबा.
घराच्या काठाने हा संडासचा हे
इथून अं, येता येणार नाही? नाही येत आहेत, इथून जाताच नाही येत.
माझ्या घरी काय त्यांना विचारा, माझ्या घरी कार्यक्रम होता कालचा.
या मी तुम्ही मला येता इथे नेता येणार नाही हो ना? हे बघितलं तर खूप इथनं डेंजर आहे, म्हणजे रिस्की आहे सगळं. लहान मुलं असतात, सगळे असतात. नाही येता येणार ना इथनं?
नाही येता येते ते मॅडम, पण हा हे किती वास येते गदरचं, आम्हाला बिमारी येते.
थांबा, मी येते तिकडे. येता जाता येईल मला इकडनं?
बिमारी
आ ना तर म- मलाच भीती वाटतेय जायला, इथनं रिस्की आहे थोडं.
इथे एक पॅटर्न तिकडे त्या साईडला.
हम्म.
शोधून आठ दिवस झाले. हा एवढंच
मी ट्राय करून बघते इची.
द्या, हात द्या मला.
एक सेकंड.
अरे बापरे, इथे जाऊ? हा, बापरे,
हे पूर्ण गटरचं वाहत आहे मॅडम.
म्हणजे इथे इथून इथपर्यंत यायला मला दोन लोकांचा सहारा लागला.
हा, आणि किती वास येत आहे हे. हा
म्हणजे खूप स्मेल येतोय इथनं, अजूनपर्यंत ठीक झालं नाही आहे ताई.
हो नाही, बघा ना, हे आम्हाला किती परेशानी होत आहे. हा हा हो हो ना का,
आहे की आम्ही दारात नाही बसू शकत, तुम्हाला ते का यायला त्रास
आणि तिकडे आहेत.
किती घाण वास येत आहे.
बोलत आहे, इकडे यायचं, पुढे या थोडं.
किती त्रास होऊन राहिला आम्हाला बघा ना. आता तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघू शकता. आम्हाला आम्ही अंगणात नाही बसू शकत, दारात उभं नाही राहू शकत, दारा लावून ठेवावं लागते आम्हाला.
हम्म
आणि हे आठ पंधरा दिवस झाले आता खोदून ठेवला. आज कालपर्यंत तर नुसतं बुलडोजरच आडवा करून ठेवला होता.
हम्म
मग आता बुलडोजर काढून घेतला आणि हा रस्ता मोकळा केला आणि हे असं करून ठेवलं. बस, खोदकाम त्यांचं असं सुरूच आहे आणि हे एवढं पाडून दिलं आणि चालले गेले काम सोडून.
बापरे.
माहित नाही आता कधी येणार आहे, कधी काय होणार आहे, याचं मला काही सम सांगता येत नाही.
आता अ, इतक्या वर्षापर्यंत नगरसेवक नव्हते, आता निवडणुका आहे, महानगरपालिका निवडणूक आहे.
हं. हं. तर त्या निवडणुकाही समोरच आहे, तुम्ही पहा ना.
तुमच्याकडे आले कोणी मत मागायला आणि तुम्ही सांगितलं त्यांना?
नाही ना, अजूनपर्यंत कोणीच नाही आलं.
नाही नाही नाही, कोणीच नाही आलं आमच्याकडे,
आणि आले ते आम्ही पहिले हेच दाखवणार आहोत त्यांना, हे बघा पहिले तुमचे काम, मग आम्ही तुम्हाला मतदान तरी कसं करावं, आहे की नाही?
कोणीच नाही आले,
आम्ही त्यांना तेच सांगणार आहोत आम्ही.
कोणी आलं नाही, कोणी विचारलंय नाही, आजपर्यंत नाही आलं कोणी. पण फक्त हे फोडफाड करून ठेवलं आणि निघून गेले. म्हणजे आमचं बुलडोजर खराब झालं तर मग हे घेऊन गेलं तर चोरीच केली.
आमचं असं खराब झालं, चोरी गेलं, असं असं चालू चाललं.
आमच्या पाच हजार रुपयाची कुठली तरी काय सीडिंग बिडिंग असं काहीतरी आणलं होतं म्हणा म्हणते, ते दुसऱ्या दिवशी चोरीच नेलं म्हणते, रात गेलं म्हणजे रात्रीच्या.
हम्म.
मग आता आम्ही गाडी कशी चालवा म्हणे, सकाळीच सांगायला लागले होते. हम्म.
तुम्ही कंप्लेंट केली याबद्दल? कुठे कुठे केली?
आता कोणाजवळ कंप्लेंट करायची?
कोणाजवळ नगरसेवकही नाही आहे, कुणीच नाही आहे, कोणाजवळ करावं आम्ही सांगा.
कोणाजवळ नाही केली आम्ही, कोणाजवळ नाही केली कंप्लेंट आम्ही.
त्यांनीच केलं ते.
हे प्लेन होतं असं आहे ना, हा प्लेटफॉर्म पूर्ण प्लेन होता,
आणि फोडलं तर फोडलं, करून तर द्यायला पाहिजे ना.
अजूनपर्यंत दिलं नाही. किती दिवस झाले?
पंधरा
पंधरा दिवस.
हा प्लॅटफॉर्म पूर्ण
वीस दिवस झाले.
पंधरा दिवस होत आहे आता.
प्लेन होता.
तर आता निवडणुका आहे ताई आणि नि- महानगरपालिका निवडणूक आहे, प्रत्येक विभागात त्याचा नगरसेवक नगर अध्यक्ष होईल. तुमचं आता काय मत आहे? मतदान कोणाला देणार, काय देणार? कारण ते लोक अजूनपर्यंत
अरे कसं कन्फ्युज आहे माणूस आता की मतदान द्यायचंच कोणाला की जायचंच नाही घरातून, बिलकुलच विचार विचारच येते आता, का घरातून निघायचं नाही आणि दिलं तर कोणाला जाते हे कळत नाही,
जायचंच नाही घरातून.
काय
विचारच येते आता.
अच्छा,
फायदाच नाही ना,
काही फायदा
फायदा काहीच नाही आहे
फायदा काहीच नाही.
नाही मतदान करून,
मतदान करून.
कोणालाही निवडून द्या, तात्पुरते हो म्हणतात, शेवटी गेलं तर आम्ही तुम्हाला ओळखत नाही.
मग
काय मतलब काय आहे?
ओळखत नाही.
आपण म्हणतो विकास विकास,
आम्हाला आता असा न- न- हे पाहिजे नेता की आमच्या वस्तीतलाच पाहिजे, आमच्या एरियातला व- नेता पाहिजे आम्हाला.
विकास हा बघा ना, आमचा विकास, आमच्या एरियाचा विकास बघा, असं दिसून राहिला आमचा.
ते आता ते तुमच्या हातात आहे, तुमच्या एरियाचा नेता.
आम्ही तेच करू, आम्ही तेच करू आता.
सगळं सगळं आमच्या हातात आहे, वेळेपर्यंत आमच्या हातात आहे, वेळ निघून गेले की सगळं ते तुमच्या हातात जाते, काहीच राहत नाही आमच्या हातात.
नाही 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 ते आहे, पण नागपूर आपण म्हणतो विकास विकास विकास, पण आपण
मग
हा विकास फोटो काढा ना, हा विकास आहे ना नागपूरचा.
जेव्हा तेच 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 तर आपण
हा काय एवढा मोठा विकास करून गेले तरी.
तेच तेच तर आपण दाखवायला आलोय.
हा हे काढा ना फोटो.
फोट
उतरा ग एक दोघ जणी पाण्यामध्ये.
विकासच विकास होते नागपूरचा.
बरं उडी मग तुम्ही
आणि मेडिकल मध्ये चालला तर भरती वाले.
तुम्ही उडी मारा बरं एक पहिले.
आम्ही अंग पाय
अरे किती मच्छर होऊन राहिले
काय मतलब
अंग पाय धुतला
याच्यामुळे, किती
आहे का?
आम्ही आता आम्ही कुठं उतरणार आहोत.
मच्छर होऊन राहिले बघा ना. कोणती सोय आहे इथे? मच्छर मारायची गाडी येते आपल्या म- ते याची रोडाने रोडाने उडून येत नाही इथपर्यंत.
रोडानं पळते, त्याच्या माग लोक धावते.
कचरे कचऱ्याची वगैरे गाडी येते व्यवस्थित?
हो,
कचऱ्याची व्यवस्था
कचऱ्याची वगैरे गाडी व्यवस्थित येते,
नाही, रोजची
येते, रोज
नियमित दर दोन
रेग्युलर आहे,
येते वाटल्यास तर.
दिवसानंतर येते.
रेग्युलर आहे.
कचऱ्याची गाडी रेग्युलर आहे.
बरं, मला मी समोरून येत होती तिथे अ, एवढं मोठं कॉलेज आहे, सगळं आहे, एल एनचं वगैरे आहे, त्याच्या समोरच मला खूप मोठा कचऱ्याचा ढीग दिसला.
ते इकडलाच आहे,
आधी तिथे क-
हा
ह्या इकडला वस्तीतला आहे आणि ह्या
आधी तिथे कचरा
त्या
इकडला आहे, ते
पेटीच होती, आधी तिथे कचरे
वस्तीतला, तिकडल्या वस्तीतला आहे.
तुकडोजी नगरचा आहे.
कचरा पेटीच होती, तर ते जनरली तिथे टाकणारच आहेत नेऊन मग कचरा.
हा, मी ते मी ते तेच म्हणताय, कचरा पेटी वगैरे असं काही अ, केलं नाही आहे का?
अ, होती, ते एल एन वाल्यांनी हटवून टाकली.
नाही नाही, होती आधी कचरा पेटी.
आधी होती तिथे कचरा पेटी, हटवली ती तिथे त्यांनी हे केला त्यांचं
अच्छा.
तू कशी आली ग इथनं?
आलं तर.
मी आली, मी तिथनं हात पकडून मला दोघं जण लागले, माहिती नाही लोक कसे येतात. आपण अ, निवडणुकाची तर वेगळी गोष्ट झाली, नगरसेवक आहे, खरंच त्या लोकांनी या- इथे लक्ष दिलं पाहिजे, कारण कसे नागरिक राहतात माहिती नाही. हेल्थचा इश्यू असतो, अ, या कचऱ्यांमध्ये इतका स्मेल, मच्छर,
त्यांना काय फरक पडतो, त्यांचे घर कुठं न ते कुठे आहे की नाही.
काय तर निवडून आले का एवढंच पाहिजे की सात पिढीपर्यंत जमा करून राहील पैसा, असा पैसा जमा करते निवडून आल्यावर, मग ओळखणं बंद.
बिलकुल बरोबर बरोबर.
बिलकुल तसंच चालू आहे त्यांचं आता.
असं आहे,
सात पिढ्या बरोबर बसून खातील एवढा पैसा कमवून घेतात ते एका इलेक्शन मध्ये.
पैसा कमावते
डबल पैसा कमवायची गरजही नाही पडत.
गरज नाही आणि याची
आणि बाकी
मग लोकांना ओळखत बी
गरज नाही आणि
तुम्ही मग
नाही.
जायची गरज नाही, दोन्ही आहे की नाही.
धुळीत राहा, दारिद्र्यात राहा, कसे राहा, त्यांना काहीच फरक नाही पडत.
कसे काही फरक नाही पडत.
मग आम्ही राहतोच कसं तरी, जगतोच आम्ही.
इकडं पार्ट्या मनवतेत मस्त, मोठ्या मोठ्या निवडून आले की लोकाले एक दिवसासाठी मटण चारून देते, दारू
मग बस.
दहा रुपये झालं बाबा.
पाजून देते आणि जमलं रे भाऊ.
आणि मग लक्ष देत नाही.
कुठे लक्ष देत, एक दिवस नाही येत.
लक्ष देत नाही.
निवडून आल्यावर तर त्यांचा चेहराच नाही बघायला मिळत आम्हाला. निवडून येतपर्यंत राहतात मात्र कुठे ना कुठे तरी दिसतात इथे तिथे, पण मग
हम्म हम्म हम्म.
तेच तेच आपल्याला पाहायला मिळतं, कुठे ना कुठे आपलाच
नंतर काहीच नाही.
अहो आपल्याला ते navabharat मध्ये नव याच्यात टाकायचं.
नगरसेवक असतो, आपलाच आहे, अ, मतदान आपण करतो त्या व्यक्तीला आणि तोच कुठेतरी दुर्लक्षित केला जातो, आपला विश्वास चालला जातो त्या गोष्टीवर.
सगळं सगळं. मग आता विश्वास तर आपला आहेच नाही. पहिली गोष्ट होता तो विश्वास, आता विश्वासच राहिला नाही. काँग्रेसचा काळ एकदम व्यवस्थित होता, त्या काळामध्ये कसे तरी कामं होऊन जात होते ना. आता ते असं अं, काय म्हणते, कचरापट्टी, धूळ, गडर स्वच्छ नाही राहत. हा एवढा नाला आहे, पण ह्या नाल्यामध्ये आजपर्यंत आजपर्यंत सफाई झाली नाही आहे. सफाई
सफाई तर
कधीच
झाली नाही.
सफाई तर झालीच
नाही दिसत आहे तो किती कचरा आहे.
पावसाचं पाणी आमच्या घरात जाते ताई, माहितीये का?
झाली, पण अजून गंदगी करून ठेवली.
पावसाचं पाणी येते ना तेव्हा आमच्या घरामध्ये शिरते.
जुलै दोन हजार
त्या नाला जेव्हा ओव्हरफ्लो होऊन जातो ना तर आमच्या घरात येते पाईपातनं.
हे काय आता लोकांना पॉलिथिन टाकते त्याच्यात.
दोन हजार एकवीस मध्ये जुलै महिन्यामध्ये पाऊस आला होता, वादळ आलं होतं, सगळ्यांच्या घरामध्ये पाणी घुसलं होतं,
मग काय
गडर तर झाकणच पडलाय व त्याच्यात होय का?
एवढं एवढं पाणी घुसलं होतं, तरी पण कोणी सोय काय केली नाही.
मग काय तर
अच्छा.
दहा दहा हजार रुपये देऊन दिले हातात नागरिकांच्या आणि ब- गप्प बसवलं आणि सोय काहीच नाही केली.
नागरिकांचे बस जा बस बसतात चुपचाप.
नाला तशाचा तसाच आहे अजूनही.
हे हे आता तुम्ही बघितला, सॉरी दादा, हे मला घेऊन जायला निघाले आणि इथे पाहिलं, खूप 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 रिस्की आहे हे आणि हे खरंच दखल घेतली पाहिजे. जेही प्रशासन आहे, जेही नगरसेवक आहे, प्लीज इथे या आणि खरंच खूप रिस्की आहे, खूप रिस्की आहे. हा जो नाला आहे ही गटर लाईन आहे ना, गटर लाईन नाला आहे आणि तिथून आपण जो पाहिलाय ते गटर लाईनच आणि सगळे चोकअप आहे आणि अतिशय इथे स्मेल येत आहे. माहिती नाही लोक इथे कसे राहतात.
आम्हाला एक महिना झाला, पंधरा दिवस झाले, एक महिना झाला की इतका भयंकर त्रास राहतो आणि पूर्ण संडास बाहेर निघते या गटरातून. आम्हाला बाहेर निघा निघावशा नाही वाटत की कोणाला बोलवशा नाही वाटत घरी. पाहुणे पण नाही <laughs> येऊ शकत आमच्या घरी. इतकं वेगळं आम्हाला खूपच गंध वाटते. पूर्ण बाहेर निघते तिथल्या मलमा. आणि ते कसं मग येतात, साफ वगैरे करून देतात, एक महिना चांगले राहते आणि मग डबल झालं तसंच तसंच होऊन जाते.
बापरे.
म्हणून आम्ही खूप कंटाळलो आणि त्यांच्यावर आता विश्वासही नाही राहिला आम्हाला की आम्हाला ते लोक करून दे करून देणार म्हणून.
काकू, हे जे पाणी दिसतंय हे पूर्ण गटरचं पाणी आहे?
हा, गटरचं पाणी आहे सगळं गटर.
किती त्रास होतो राहायला?
अरे बापरे, आता काही सांगता येत नाही आम्ही कसे राहतो तो.
काय कुठले तुमचे नगरसेवक, कुठले काही कंप्लेंट केली नाही तुम्ही?
केली कंप्लेंट तरी येऊन ना राहिले.
मग काय आता हे कसं राहता तुम्ही एवढ्या घाण याच्यामध्ये?
आता काय करावं आम्ही, कुठे जावं घर सोडून सन्यानी, तुम्ही सांगा मला.
नाही, बिलकुल अ, तब्येत तब्येत खराब होतील. पूर्ण आपण तिथून चालत आलोय, पूर्ण गटरचं पाणी आहे आणि पूर्ण वेळेत राहतं.
पूर्ण गटरचं पाणी आहे. हो,
बापरे. इकडे आपण या ताईंकडे जाऊ. काय म्हटलं ताई?
गटरचं घाण पाणी येते म्हणले तो.
हे पूर्ण गटरचं घाण पाणी येतं
हं, हो पूर्ण त्या समोरच्या रोडला न्यावी रोजच सकाळ संध्याकाळ.
आणि हे रोज असतं, रोज. हे सगळे गटरचे जे सगळे चोकअप झालेले आहे इथे आणि हे सगळे अ, जे नागरिक आहेत ते इथे राहत आहेत.
हं.
हे आपण पाहूयात जिथून जिथून आपण आलोय. भयानक परिस्थिती आहे. आपण अ, मी विचार नाही करू शकत. तिकडे कचऱ्याचा ढीग आहे एकीकडे, म्हणजे ज्याही गल्लीत आपण चाललोय ना त्या प्रत्येक गल्लीमध्ये काही ना काहीतरी समस्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तिकडे जर आपण पाहिलं तर सुरुवातीला आपल्याला कचऱ्याचा ढीग, कचऱ्याचा समस्या दिसली, नंतर ते गड्डे दिसले जिथे नाला आहे त्या गड्ड्यांमधून आपण पाहिलं की ते दादाही पडता पडता वाचले आणि नंतर ही दुसरी तिसरी गल्ली आहे जिथे गटर लाईनचा प्रॉब्लेम आहे. पूर्ण तुम्ही बघू शकता घाणेरडं गटरचं प्र- पाणी आहे. काही इथे अ, किती तब्येत वगैरे खराब होत असेल याच्यामुळे.
खराब खराब होतो, सर्दी खोकला.
मग आता हे जे निवडणुका आहे, महानगरपालिका निवडणूक आहे, ते लोक आले होते तुमच्याकडे उमेदवार मत मागायसाठी? काही द्याल, काय कराल?
नाही, आता आता नाही आली इथले.
ते आले तर काय म्हणाल, काय अपेक्षा आहे?
काय अपेक्षा आहे गडती लाईन वाटणे, काय अपेक्षा राहणार आहे तुम्ही सांगा.
इथे आता बारीक बारीक किडे येते म्हटलं आणि आमची तब्येत इतकी खराब होते दरवर्षी पावसाळ्यामध्ये, खूप बेकार.
हे नुसतं गंध वास येते नुसतं.
घरामध्ये येते किडे, त्या इथे पूर्ण पाणी दिवसभर पाणी साचते.
पाणी आम्ही तर इथंच राहतो.
बापरे, इकडे काय म्हटलं ताई?
नाही, पाणी म्हणलं घाण ह्यांना सांगा.
हम्म.
पुरं पाणी, मच्छर सगळं साचतंय, सगळं गटारे असं वाहू राहिलंय. कसं राहावा, कसं काय करावा?
आणि हे नेते आता महानगरपालिका निवडणूक आहे, ते आले होते कोणी?
हा, आता आम्ही घरी राहत नाही, घरी राहत नाही तर मालक नाही.
कारण हे नगरसेवकाचं काम आहे. माहित नाही.
मीच आली चार वाजता.
बापरे, खूपच भयानक परिस्थिती आहे.
लय परेशानी आमची, लय परेशानी.
आम्ही पुष्कळ वेळा कंप्लीट दिली.
हे बघा पाणी दाखव जवळ.
आम्ही किती वेळा केलं, पुरं मच्छर आहे, परत हे सगळं हे झालं आहे. किती वेळा एक कंप्लेंट देऊ देऊ परेशान आहेत आम्ही. येत नाहीत वेळेवर आमचं काम करायला. वोटिंग राहिले तर बरोबर येतात. हा, बरोबर येतात वोटिंग मागायला.
बापरे.
वोट मागायला बरोबर येतात.
हो, काम हो करून देतो करून देतो म्हणते आणि देतच नाही.
वोट झाला कोणला कोणीच हा कोणीच कोणीच नाही.
तर काम निघून झालं का तुम्ही तुम्ही कुठले कुठे कोण नाही येत.
खरं तर इथे उमेदवारांबद्दल विचारायला आलो होतो काय विकास झालाय, पण इथे जी स्थिती आपण पाहिली आहे ती खूप दयनीय आहे, भयावह आहे.
येत काळजी घेतच नाही तर.
कारण खरं तर म्हटलं तर लहान लहान मुलं आहेत, नागरिक इथे राहतात, वयस्कर इथे राहतात आणि त्यामध्ये हेल्थचे इश्यू म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर इतका स्मेल येतोय, इतका स्मेल येतोय आणि सतत ओलावा, त्याच्यातनं मच्छर जन्म घेतात, किडे. आता तुम्ही पाहिला लहान लहान मुलं या वस्तीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ही अवस्था खूप खूपच. आणि दुसरी गोष्ट तर निवडणुकीचा आपण बाजूलाच ठेवूया, कारण लोकांचा विश्वासच गेलाय त्याच्यावरनं. ते म्हणतात की आम्ही मत देतो, मतदानापुरती असतं, त्याच्यानंतर ते लोक इथे धुंकूनही पाहत नाही. ताई,
हो, पाहतच नाही, डुकून शिनी येतच नाही तर.
मोठी गाडी येते, तेवढ्या दुरून असे मोठे पाईप टाकते ते लोक, पाईप टाकते आणि तेवढ्या पुरतं एक महिना दोन महिना ते अं, पूर्ण क्लीन होते आणि मग झालं जसच्या तसंच पूर्ण संडास बाहेर निघते त्याच्या.
हम्म. बापरे,
असं जायची इच्छा नाही होत आम्हाला.
काल असंच होतं इथं, काल असंच होतं आमच्या दारात इथं.
आणि ते तर ते बस आहे ते पूर्ण रस्त्यावर संडास राहते. असे आम्हाला कोणाला बोलवायचे, आमच्या गल्लीमध्ये बोलवायचे पण आम्हाला लाज येते, लाज
पाहुण्या रावळ्या बोलायला इच्छा नाही होत.
कोणाला काही गरज गरज नाही आहे, कोणी काही करत नाही.
येते म्हटलं आम्हाला. खूपच असं बेकार वाटते. आणि दरवर्षी आमचे लेकरं हे ते डेंग्यू मच्छर म्हणते दरवर्षी अं, बिमार पडतात आणि ऍडमिट
किती काही सांगा तुम्ही. नगरसेवकाकडे किती वेळेस आपण हे दिलं, अप्लिकेशन वगैरे सर्व दिलं, आतापर्यंत कोणतरी येऊन पाहिलं का इथं?
घेतच नाही
काही कोणी काही नाही करत, फक्त होटिंग पुरतं कामात आहे बस,
कोणीच नाही. जेव्हा वोटिंग राहते तेव्हा येतात.
या निवडणुकीत मग वोट करणार का काका?
बाकी काहीच नाही. पाहू करायचं.
तर हे पाहते की सगळे नागरिक संतप्त झाले आहे. खरंच ही जी स्थिती आहे खूप खूप दयनीय अवस्था आहे.
नाही आम्हाला.
खरं तर मलाही इथे थोड्या वेळपासून मी आहे तर स्मेलने आपल्यालाच काहीतरी होत आहे, लोक माहिती नाही कसे राहत आहे. खूप घाणेरडी स्थिती आहे आणि कुठेतरी प्रशासनाने, नगरसेवक जे काही त्यांनी इथे लक्ष द्यायला हवं, कारण शेवटी तेच तुम्हाला मतदान करतात हो, तेच मतदान करतात आणि तुम्ही त्यांच्याचकडे दुर्लक्ष करता. हा खूप मोठा प्रश्न आहे आणि खरंच मी काय बोलू आता, मी स्पीचलेस झाली आहे. प्रत्येक गल्लीमध्ये इतके लहान लहान मुलं आहे, प्रत्येकाच्या जीवाशी खेळणे याला आपण म्हणू.
मी आली वेगळ्या याच्यासाठी होती, पण जेव्हा मी हे सगळं पाहिलं मलाच खूप वाईट वाटतंय. तो रोड, ते गड्डे आणि हे सगळं गटर लाईन, सगळं तुम्ही जे करतात खूप घाणेरडं आहे हे आणि खूप भयानक आहे. तर पुढच्या वेळेस हा व्हिडिओ बघून ऍटलिस्ट दखल घेण्यात यावी असं मला वाटतं. आणि अं, निवडणुका आहे, येतील उमेदवार येतील.
पण आम्हाला लवकर काम करून द्या. आम्ही दरवर्षी आम्ही आम्ही होप करते की आम्हाला दरवर्षी हा रोड बनवून मिळेल, आम्हाला हा संडासचा एक गटर बनवून मिळेल.
बिलकुल.
आम्ही म्हटलं पण होतं, ते कोण गजबे ते सर येतात ना, त्यांना म्हटलं होतं की इथे एखादी अ, हे अं, गोलवा जसं तिथे जे चंबर आहे ना तिथे टाकलंय ना तसं काहीतरी फ्लोरिंग करून द्या.
हम्म.
तर ते म्हणाले की इथून एवढी पायरी फोडा लागेल, हे करा लागेल, ते करा लागेल, असे म्हणतात. ते केअरच नाही करत. ब द- रोज येत होतात रोज, पण एकही वेळा त्यांनी केअर नाही केली.
नाही, बिलकुल. अपेक्षा नागरिकांच्या एवढ्याच आहे की त्या- हे जे गटर लाईन आहे, हे जे रस्ते आहे, हे व्यवस्थित व्हायला हवे, बाकी काही नाही. कारण काही म्हटलं तरी लहान लहान बाळ आहे, जीवाशी खेळणं हे होतं. आणि याच्या ज्या बद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये तर आम्हाला सांगाच, याचं पुढे काय होईल. पण याच्या अपडेट्स ज्या आहे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. हा एक व्हिडिओ होता, पुढेही आपण यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. तोपर्यंत माझ्या पात्र कॅमेरा पर्सन रश्मी घडीकार, NavaRashtra, नागपूर.